जिथे उद्योग वाढतात तिथेच जमीन आणि प्रॉपर्टीची किंमत उडायला सुरुवात होते. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं Plot Gyan. आणि आज आपण बोलणार आहोत भारतात उभारले जात असलेले इंडस्ट्रियल कॉरिडॉर, जसे की DMIC, Delhi Mumbai corridor आणि चेन्नई बंगलोर कॉरिडॉर. हे सगळे आपल्या देशातल्या रिअल इस्टेट मार्केटला नेमकं कसं बूस्ट देत आहे. सगळ्यात पहिलं तर job creation is equal to housing demand, म्हणजेच वाढ. इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये मोठ्या कंपन्या, फॅक्टरीज आणि वेअरहाऊस येतात आणि त्याचसोबत येतात हजारो नव्या नोकऱ्या, स्किल्ड वर्कर्स, मॅनेजमेंट स्टाफ. आणि जिथे जॉब ऑपॉर्च्युनिटीज वाढतात तिथे बाय डिफॉल्ट रेसिडेन्शियल डिमांड सुद्धा वाढते. आणि म्हणूनच अशा कॉरिडॉर जवळ 1 BHK, 2 BHK, rental homes, hostel या सगळ्या प्रॉपर्टीजची डिमांड खूप जास्त असते. एखादा इंडस्ट्रियल कॉरिडॉर तयार झाला की सरकार तिथे चौपदरी रस्ते, flyover, metro extension, water and electricity upgrade अशा मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चरची सुद्धा डेव्हलपमेंट करते. आणि जिथे असे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होतात तिथे रिअल इस्टेट डिमांड आपोआप वाढली जाते. कमर्शियल स्पेसेसची मागणी वाढ. एखाद्या ठिकाणी फॅक्टरी झाल्या की तिथे ऑटोमॅटिकली काय येतं तर offices, logistic hubs, retail marts, hotel आणि रेस्टॉरंट. यामुळे कमर्शियल रिअल इस्टेट जसं की शॉप्स, ऑफिस स्पेसेस, वेअरहाऊसेस या सगळ्यांची किंमत खूप जास्त वाढते. इन्व्हेस्टर फ्रेंडली झोन तयार होतात. इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या आजूबाजूला township, smart cities, affordable housing project आणि गेटेड कम्युनिटी उभारणीला सुरुवात होते. आणि इन्व्हेस्टरसाठी ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी ठरते, कारण प्रॉपर्टीचे रेट्स हे लवकर अप्रिशिएट होतात. लँड प्राइसेसची जंप. इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या घोषणेनंतर सर्वप्रथम मालमत्तेची किंमत वाढवतात. अगदी NA plot, agricultural plot, small parcels सगळ्यांचीच किंमत वाढवली जाते, कारण लोकांना आधीच माहिती असतं की पुढे जाऊन इथे डेव्हलपमेंट होणार आहे. रेंटल मार्केट बूम. वेगाने रोजगार निर्माण झाला की रेंटल डिमांड आपोआप वाढते. कॉरिडॉर झोन्समध्ये PG, studio apartment, 1 RK, 1 BHK, coworking spaces या सगळ्यांची रेंटल कमाई खूप जास्त असते. त्यामुळे पॅसिव्ह इन्कमसाठी जबरदस्त फायदा मिळतो. इंडस्ट्रियल कॉरिडॉर हे फक्त उद्योग नाही, तर हे संपूर्ण परिसराचं भविष्य बदलतात. ते जॉब्स आणतात, रस्ते बांधतात आणि त्याचबरोबर रिअल इस्टेट इंडस्ट्रीमध्ये सुद्धा खूप वेगाने बदल घडवून आणतात. म्हणून भारतात पुढच्या 10 वर्षात सर्वात जास्त रिअल इस्टेटची ग्रोथ ही कॉरिडॉर झोन मध्येच होणार आहे. जर तुम्ही रिअल इस्टेट इन्व्हेस्टर असाल तर इंडस्ट्रियल कॉरिडॉर जवळची जमीन किंवा प्रॉपर्टी ही तुमच्यासाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी ठरू शकते. तुम्हाला कोणता कॉरिडॉर सगळ्यात प्रॉमिसिंग वाटतो आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.